नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तुम्हाला पुढचा हप्ता कधी भेटणार, त्याचबरोबर तुम्हाला पुढचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये भेटणार की 1500 रुपयेच राहणार, याच्याबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या लाडक्या बहिणी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, जेणेकरून जेव्हा पण मी लाडक्या बहिणीसाठी किंवा नवीन योजना असतील त्या जेव्हा पण अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन म्हणजेच त्याचा मेसेज तुम्हाला लवकरात लवकर येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अनेक लोकांना, अनेक महिलांना याची मदत होईल व व्हिडिओमार्फत आपली इन्फॉर्मेशन तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. तर पहा, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी सर्वात महत्त्वाचं इंट्रो पाहून घ्या, नंतर व्हिडिओला सुरू करूया. तर चला इंट्रो पाहूयात. नमस्कार लाडक्या बहिणींनो, पहा आपण एकदा स्क्रीनवरती आलेलो आहे. आपल्याला महत्त्वाची अपडेट आहे अशी, लाडकी बहीण योजना मोठी बातमी, लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार का, असा एक प्रश्न पाहायला मिळतो आपल्याला सामान्य लाडक्या बहिणींना. तर याची संपूर्ण अपडेट पाहूयात आपण. तर पहा, इथे आपल्याला पाहायला मिळतं, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे 2024, ते अजूनपर्यंत चालू आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला आपल्याला 1500 रुपये पाहायला मिळतात. 1500 रुपये आपल्याला सेंड केले जातात DBT मार्फत. तर हे 1500 आपल्याला पुढे 3000 होणार का याची लाडक्या बहिणींना अपेक्षा लागून राहिली आहे. तर जमा करण्यात येतात. गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून या योजनेची अंमलबजावणी सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकूण 9 हप्ते जमा झालेले आहेत. मात्र आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना 1500वरून 2100 रुपये करू अशी निवडणुकीच्या आधी घोषणा झालेली होती. ही घोषणा प्रत्यक्षात येणार की नाही हे पाहूया. अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये करण्यात आलेली होती. दरम्यान जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महायुती पुन्हा एकदा राज्यात सत्तेमध्ये आलेली आहे. मात्र या योजनेतील लाभार्थी महिलांना अजूनही 1500 रुपयेच देण्यात येत आहेत. 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे आता राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र तुर्तास तरी 2100 रुपये मिळण्याची शक्यता फारच कमी आपल्याला पाहायला मिळते. तसेच संकेत अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेले आहेत की राज्याची आर्थिक परिस्थिती जर सुधारली किंवा त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र आता या योजनेवर बोलताना भाजप नेते परिणय फुके यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. या योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. 2100 रुपये काय 3000 रुपये देऊ, पण थोडा वेळ थांबावा लागेल. मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, 2100 रुपये नाही तर 3000 रुपये देऊ, पण थोडा दिवस तुम्हाला थांबावं लागणार आहे. म्हणजे इथे पुन्हा एकदा आपल्याला घोषणा झालेले पाहायला मिळते की 2100वरून आम्ही 3000 रुपये करू असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु थोडा वेळ आपल्याला दम काढावा सांगितलेला आहे. आमच्या लाडक्या बहिणींना आमच्यावर विश्वास आहे, त्यांनी आम्हाला मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलेलं आहे, त्याची परतफेड आम्ही करणार आहोत. 1500 रुपये सुरू ठेवणार आहोत आणि पुढे जसजशी राज्याची परिस्थिती सुधारली जाईल तसतसे 2100 रुपये देऊ आणि आणखी सुधारणा जर झाली तर आम्ही 3000 रुपये देखील देऊ असं परिणय फुके यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्या महिलांना वाढीव पैसे कधीपासून मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हीच होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.